वर्षभरासाठी पाण्याची सोय व्हावी म्हणून जगभरात सर्वत्र धरणं उभारण्याची संकल्पना निर्माण झाली. पावसाळ्यात जेवढं आकर्षण धरणातून होणाऱ्या पाण्याचा विसर्ग पाहण्यात असतं, तेवढंच किंबहुना त्याहीपेक्षा जास्त आकर्षण हे त्याचं बॅकवॉटर पाहण्यात असतं. ठाणे जिल्ह्याची तहान भागवणारं बारवी धरण व त्याच्या बॅकवॉटरला मी गेलेलो. नमस्कार, मी Dinesh Navle. या भागात आपण बारवी धरणाचं बॅकवॉटर, तिथपर्यंत जाणारा जंगलाचा रस्ता व नैसर्गिक शांतता अनुभवणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं. आता संध्याकाळचे ऑलमोस्ट 4:30 वाजायला आलेले आहेत आणि आता मी आहे Badlapur मुरबाड रोडवर. इकडून काही मिनिटांवरतीच आपल्याला बदलापूरमधलं प्रसिद्ध बारवी धरण लागणार आहे. त्या बारवी धरणावरती याच्या अगोदरच आपण एक व्हिडिओ बनवला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आय बटनवर त्या व्हिडिओची लिंक मिळेल. हा व्हिडिओ जसा संपला तसाच तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि बारवी धरणाचं जे बॅकवॉटर आहे त्या बॅकवॉटरच्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सुद्धा आपली साथ करायला आलेला आहे विकेश.
नमस्कार मित्रांनो, पहिला व्हिडिओ आपला बघितला की नाही?
कुशीवली धबधब्याचा ना?
हा.
हा, तर त्या धबधब्याच्या वेळेला सुद्धा विकेश आपल्यासोबत होता आणि आता विकेश सोबतच आता आपण जाणार आहोत बारवी धरणाच्या बॅकवॉटरला.
बदलापूरपासून मुरबाडला ST बसेससुद्धा जातात. STने यायचं झाल्यास बारवी धरणासमोरच्या पुलावर उतरायचं. काही वेळाने उजवीकडे बारवी धरणाकडे जाणारं प्रवेशद्वार लागलं, जिथे सर्वसामान्यांना जायला मनाई आहे. आम्ही धरण समोरून पाहण्यासाठी सरळ रस्त्याने पुढे निघालो. पावसाच्या काळ्या ढगांनी थोडी विश्रांती घेतलीये व उन्हाला सध्या कामाला लावलंय. पावसाळ्यात बऱ्याच दिवसांनी जेव्हा सूर्याचं दर्शन होतं तेव्हा ताजंतवानं तर वाटतं, तसेच थोडी मरगळसुद्धा दूर होते. श्रावण म्हटलं तर हा ऊन पावसाचा लपंडाव तर सुरूच असतो. काही वेळाने बारवी धरणासमोरच्या पुलाजवळ आलो.
तर मित्रांनो, आपण आता मुख्य बारवी धरणाच्या इकडे आलेलो आहोत. आपण जिकडे दरवाजाची बाजू आहे त्याचा गेट पाहिला आणि आपण पुढे आलेलो आहोत जिकडे बारवी धरण आपल्याला समोरून दिसतं आणि त्याचा हा पूल आहे. हा या पुलाच्या समोरून आपल्याला बारवी धरण दिसतं आणि याचं जे पाणी आहे ते इकडून वाहून येतं आणि या इकडे जातं आणि हेच पाणी पुढे जाऊन उल्हास नदीला जाऊन मिळतं. तर हे जे बारवी धरण वाहून येतं आहे त्या बारवी धरणावरती आणि या ठिकाणावरती आपण याच्या अगोदर 2 वर्षांपूर्वी व्हिडिओ बनवलेला.
आणि आता इकडूनच हा जो रस्ता पुढे जातोय ना तो बॅकवॉटरला जातोय आणि आपण आता बॅकवॉटरला जाणार आहोत.
पुलाखालून जो पाण्याचा प्रवाह वाहून येतोय त्याच्या विस्तीर्ण डोहातून होणारा पाण्याचा विसर्ग पर्यटकांना खुणावून जातोय.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण अर्धा पूल पार करून आलेलो आहोत, तरी आपल्याला बारवी धरणाचे दरवाजे काही दिसत नाहीयेत. तर याचं रहस्य आहे असं आहे की आपल्याला एकदम पार या पुलाच्या टोकाला जावं लागतं, तिकडून आपल्याला ते दरवाजे दिसतात. तर आता आपण तिकडून दरवाजे पाहूया. आता तुम्ही पाहू शकता आपण पूर्ण पूल पार करून आल्यानंतरच आपल्याला इकडे दरवाजे दिसत आहेत आपल्याला बारवी धरणाचे. या बारवी धरणाला एकूण 11 दरवाजे आहेत आणि याच्यातले सर्व दरवाजे आपल्याला इकडून दिसतात, फक्त एक दोन दरवाजे त्या झाडाच्या मागे लपलेले आहेत.
बदलापूरला चिखलोली, बॅरेज व बारवी या तीन धरणांचं वरदान लाभलंय. विशालकाय बारवी धरण म्हणजे ठाणे जिल्ह्याचा श्वासच. आता ऑगस्ट महिना बऱ्यापैकी संपायला आलाय व सर्वच धरणं भरायला आली आहेत. बारवी धरण सुद्धा चांगलंच भरल्याने या धरणामधून सुद्धा पाण्याचा विसर्ग होतोय. पूल अरुंद असल्याने पुलावर गाडी थांबवण्यास मनाई आहे. पुलाच्या सुरुवातीला किंवा शेवटी कडेला गाडी लावू शकतो. सुट्टीचा दिवस असल्याने बरेच पर्यटक संध्याकाळी निवांत वेळ घालवण्यासाठी आलेत.
तर मित्रांनो, आपलं जे मुख्य बारवी धरण आहे ते आता आपण नुकतंच पाहिलं आणि आता आपण पुढच्या प्रवासाला निघालो आहोत. आता आपण जाणार आहोत त्याच बारवी धरणाच्या बॅकवॉटरला.
हा परिसर अगोदरच कव्हर केला असल्याने जास्त तिथे थांबलो नाही. जर का तुम्हाला तो संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल व माहिती जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्वात खाली व आय बटनवर त्या व्हिडिओची लिंक मिळेल. या व्हिडिओनंतर तो व्हिडिओसुद्धा अवश्य पहा. तिकडून अवघ्या 2 मिनिटांमध्ये जंगल अभयारण्याचा फलक दिसला. पुढे आल्यावर उजव्या बाजूला काही गाड्या पार्क केलेल्या दिसल्या व तिकडे बरीच लोकं थांबलेली. आम्ही तिथे जाऊन पाहायचं ठरवलं. तिकडून तर आणखी जवळून धरणाचे दरवाजे दिसतायत. तिथे थोडं थांबण्याचा मोह आम्हाला सुद्धा आवरला नाही, परंतु जास्त वेळ न थांबता आम्ही पुन्हा पुढच्या प्रवासाला निघालो, कारण अंधार व्हायच्या आत आम्हाला त्या जागी जास्त वेळ थांबायचं होतं. इकडून सुद्धा धरणाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दुसऱ्या बाजूला जाता येतं, पण फक्त कर्मचाऱ्यांनाच. चढणीचा रस्ता लागल्यावर तर काहीच वर्दळ नाहीये, सर्वत्र शांतता अनुभवता येते. खरं तर हा संपूर्ण परिसर जंगलाचा आहे. काही ठराविक परिसरांत तर हिंस्र जनावरांचा सुद्धा वावर आहे.
रस्त्याच्या सर्व बाजूंना हिरवळीचं साम्राज्य पाहायला मिळतंय. अखेर ज्या जागी आम्हाला जायचं होतं त्या जागी येऊन पोहोचलो.
तर मित्रांनो, बारवी धरणापासून आपण आलेलो आहोत आणि 5 मिनटं गाडी चालवून आल्यानंतर आपल्याला इकडे रस्त्याच्या कडेला उजव्या बाजूला ही हिरव्या रंगाची चौकी दिसेल. आणि आता आम्ही या रस्त्याच्या एक ठिकाणीच इकडे मागे गाडी पार्क केली आणि इकडून आपण चालत 5 मिनिटावरती त्या बॅकवॉटरला जाणार आहोत. तुम्ही पाहू शकता हा जंगल एरिया असल्यामुळे खूप शांत वातावरण इथलं आहे. माझा आवाज अक्षरशः घुमतोय इकडे. ही जी पायवाट आहे आता ही पायवाट तुडवत आपण त्या ठिकाणापर्यंत जाणार आहोत. विकेश आपला पुढेच आहे आणि आता विकेश आणि मी त्या ठिकाणापर्यंत जाणार आहोत.
त्या जागेपर्यंत जाण्यासाठी वनविभागाने पायवाट केलेली आहे. गर्द झाडांमधून वाट काढत आम्ही चालत आहोत. काही ठिकाणी तर एकमेकांमध्ये गुंफलेल्या वेलींमधून वाट काढावी लागते. काही ठिकाणी अशी उताराची पायवाट लागते. सूर्य आमच्या मागच्या बाजूला आहे, त्यामुळे सूर्यास्त प्रत्यक्षात अनुभवता येणार नाही हे जाणवलं.
तुमच्या गावाला पण असंच असेल ना रे जंगल वगैरे
मग जास्त आंब्यांचं जंगल आहे.
आंब्यांचं?
<laughs> हापूस.
तू कोकणी आहेस हे आम्हाला माहिती आहे, आता लोकांना पण बऱ्यापैकी माहिती आहे, मागच्या व्हिडिओमुळे कळलंच आहे. तुझं गाव नक्की कुठलं आता कोकणामध्ये?
माझं कोकणामध्ये तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्गमध्ये देवगड तालुक्यामध्ये गिरी हे गाव आहे, जिथे आपला विजयदुर्ग फोर्ट आहे.
हम्म हम्म हम्म
तो माझ्या घरापासून 7 किलोमीटर आहे.
अरे वा.
आणि रामेश्वर मंदिर, जे शिवकालीन रामेश्वर मंदिर आहे, ते माझ्या घरापासून 5 किलोमीटर.
हम्म हम्म मग कधी सफर घडवतोय आपल्याला?
जेव्हा तू बोलशील तेव्हा,
आम्ही रेडीच असतो. <laughs> Any time नक्कीच जाऊया एकदा आपण.
Any time. गणपतीत खूप मजा असते कोकणात.
येस, गणपतीत एकदा जाऊया नक्कीच.
गणपती आणि आंबे मे महिन्यात.
आंबे, येस. विकेशच्या गावचे आंबे एवढे भारी असतात ना. विकेशने एकदा मला मागच्या वर्षी का मागच्या वर्षी रे त्याच्या गेल्या वर्षी, हां गेल्या वर्षी एक डझन आंबे दिलेले, एकदम स्वस्त आणि मस्त.
गेल्या वर्षीच,
आहा, काय चवीला होते. तुम्हाला पण जर आंबे पाहिजे असतील आंब्याच्या सीझनमध्ये तर नक्की विकेश भाऊला आपला कॉन्टॅक्ट करा पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
आता
वारा, पक्ष्यांचे आवाज अक्षरशः कानामध्ये घुमतायत. शांततेची अनुभूती इकडे येते.
वाटेत विविध प्रजातींची झाडे व फुलं पाहायला मिळत आहेत. मुसळधार पावसाच्या वेळी ही वाट कदाचित निसरडी व चिखलाने भरलेली असेल. इकडची वाट थोडीशी निमुळती व घसरडी आहे, त्यामुळे सावकाशच खाली उतरतोय.
हा.
पाऊस असला तर इकडे यायलाच नको.
हो ना, कसला रस्ता होता ना, डेंजर भारी.
खतरो के खिलाडी. बघा मित्रांनो, किती मेहनत करायला लागते एक व्हिडिओ बनवायला.
एक व्हिडिओ बनवायला प्रचंड मेहनत असते. ही तर सुरुवात असते व्हिडिओ बनवण्याची, काय रे? पुढे प्रोसेसिंग तर वेगळी, पुढे प्रोसेसिंग तर वेगळी,
एवढा आउटपुट भेटत नाही आम्हाला, काय बोलतो, एडिटिंग,
व्हॉइस.
Voice over.
मित्रांनो, या रस्त्याने आपण आलेलो आहोत आणि पाहू शकता विस्तीर्ण पसरलेला बारवी धरणाच्या मागचा बॅकवॉटर.
वाव, बघा किती विस्तीर्ण बारवी धरणाचा परिसर आहे, पाहू शकता.
त्या बाजूला बारवी धरण आहे आणि हा पूर्ण हे बॅकवॉटर साईड आहे बारवी धरणाची. तुम्ही पाहू शकता ही बाजू.
पायवाट संपताच ज्या क्षणासाठी इतका अट्टहास केलेला तो क्षण प्रत्यक्षात अनुभवता आला. मुख्य रस्त्यापासून साधारण 10 मिनिटांनी त्या ठिकाणापर्यंत पोहोचलो. उजव्या बाजूला बारवी धरणाचा बंधारा दिसला, जी धरणाची मागची बाजू. उन्हाळ्यात किंवा कमी पावसाच्या वेळी थांबण्यासाठी बऱ्यापैकी मोकळी जागा मिळते, परंतु धरण आता पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे पाणी काठापर्यंत आलंय. जर का आता सुद्धा पाणी कमी असतं तर बंधारा आणखी स्पष्टपणे पाहता आला असता. सूर्य मागच्या बाजूला असल्याने त्याची किरणं थेट पाण्यात पडली आहेत. इकडून विस्तीर्ण पसरलेला जलाशयाचा परिसर पाहिला. काठाशी खूप साऱ्या नैसर्गिक वनस्पती उगवल्यात. शुभ्र आकाशाचा प्रकाश पाण्यात पडल्याने अधेमध्ये पाणी निळशार दिसतंय. कावळाही या फांदीवर निवांत बसून आजूबाजूचा परिसर न्याहाळतोय. त्या ठिकाणी थोडं थांबून डाव्या बाजूने पुढे आलो. इकडे थांबण्यासाठी बऱ्यापैकी जागा आम्हाला मिळाली. तिथे येऊन मग परिसर पाहिला.
ही जागा पक्षी निरीक्षणासाठी म्हणून सुद्धा प्रचलित आहे. पक्षीप्रेमी इथे पक्षी पाहण्यासाठी येतात. इकडून समोरच मत्स्यपालन केंद्र दिसलं. वर आकाशात उडणारं विमान दिसलं. तिथल्या एका दगडावर थोडा वेळ निवांत बसून संपूर्ण परिसर पाहिला. खूप साऱ्या सुखद आठवणी मनात साठवून आम्ही घरी जायला निघालो.
तर मित्रांनो, या भागात आपण बदलापुरातल्या बारवी धरणाचं बॅकवॉटर पाहिलं. खूप शांत आणि निसर्गाने परिपूर्ण नटलेली अशी ही जागा आहे. इकडून जायचं मनच करत नाही, पण काय करणार, आता अंधार व्हायला आलाय, सूर्य आता कधीही अस्त जाईल, त्याच्यामुळे आता इकडून आता तुमची रजा घेतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन आणि गमतीदार व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.